मुंबईचे अध्यक्ष श्री आशिष शेलारजी मंत्रिमंडळातील आमचे सहकारी त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले मंगल प्रभात लोढाजी परागळवणीजी आज ज्यांचा प्रवेश झालाय ते जगदीश अमीनजी आणि राजेंद्र नरवणकरजी मला अतिशय आनंद आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये एक दीर्घ अनुभव असलेले आणि त्याहीपेक्षा संघटनेत आणि जनतेमध्ये एक चांगला कनेक्ट असलेले हे दोनही नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताय जगदीश अमीन हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील राहिले आहेत आजच त्यांनी त्याचा राजीनामा दिलेला आहे आणि संघटनेचा एक मोठा अनुभव हा त्यांच्या पाठीशी आहे अनेक निवडणुका त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून त्या निवडणुकांचं संचलन केलं आहे त्याच्यामध्ये नियोजन केलं आहे आणि त्यामुळे खालच्या कार्यकर्त्यांशी त्यांचा कनेक्ट आहे आणि एक नगरसेवक म्हणून देखील सातत्याने जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे एक काम करणारा व्यक्ती अशा प्रकारची त्यांची इमेज आहे त्यामुळे निश्चितच त्यांच्यासारखा एक चांगला नेता हा भारतीय जनता पक्षामध्ये आला याचा आम्हाला आनंद आहे त्यांच्या कार्याचा आणि अनुभवाचा जो काही फायदा आहे तो भारतीय जनता पक्षाच्या विस्ताराकरता विकासाकरता आम्ही निश्चितपणे करून घेऊ आणि त्याचसोबत त्यांनाही योग्य प्रकारे समावून घेऊन त्यांच्या अनुभवाच्या अनुसार ज्या ज्या योग्य संधी हे देखील अतिशय जमिनीशी जुडलेले अशा प्रकारचे नेते आहेत विशेषतः त्यांच्या सगळ्या वर्डामध्ये प्रभागामध्ये आणि प्रभागांमध्ये त्यांचा अतिशय सामान्यातल्या सामान्य माणसाशी कौटुंबिक अशा प्रकारचा कनेक्ट आहे ज्याला आपण जमिनीशी जुडलेला नेता म्हणतो अशा प्रकारची प्रतिमा असलेले नरवणकर जी आहेत आणि मला असं वाटतं की त्यांचाही आज भारतीय जनता पक्षामध्ये जो प्रवेश झाला आहे त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की राष्ट्रीय प्रवाहामध्ये काम करावं अशी माझी इच्छा होती आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला त्यामुळे निश्चितपणे राष्ट्रीय प्रवाहामध्ये त्यांनी काम सुरू केलं आहे त्याचा फायदा आम्हाला होईल आणि मंगलजीचे हात देखील यामुळे बळकट होतील परागजी पण आहेत आणि मला विश्वास आहे की आम्ही सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला पुढे नेण्याकरता प्रयत्न करू आमच्या संपर्कामध्ये मुंबई महापालिकेतील अनेक विविध पक्षातील माजी नगरसेवक आहेत त्यातल्या बऱ्याच लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा दाखवली आहे पण आम्ही एक क्राइटेरिया केला आहे की ज्या माजी नगरसेवकांचा जनतेत कनेक्ट आहे अशा लोकांनाच आम्ही आमच्याकडे प्रवेश देणार आहोत त्या पुढच्या काळात अजून काही प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होतील आणि शेवटी सगळ्यांचं आकर्षण एकच आहे ते म्हणजे भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि त्यांनी या देशाला बदलवण्याकरता काम या ठिकाणी केलेलं आहे ते सर्वांनी बघितलंय आणि मुंबई शहर ज्या प्रकारे मागच्या काळात युतीचं सरकार असताना आणि आता पुन्हा युतीचं सरकार आल्यानंतर बदलतं आहे ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे